हॅलो फ्रेंड्स, आज आहे वुमन्स डे. तुम्हाला सगळ्यांना वुमन्स डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा महिला दिनाच्या, आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो. हॅलो, दिवसाची सुरुवात आपण स्प्राउट्सपासून करूया. इथे मी रात्री कडधान्य मिक्स असे भिजायला घातले होते साध्या पाण्यामध्ये. आता त्यानंतर मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवलं आहे. आता त्याला असेच मोड येतील. त्यानंतर इथे मुलांसाठी नाश्त्याची तयारी. तर मु-, मुलांची फरमाईश आहे काहीतरी वेगळं बनव. तर विचार केला की तांदळाचं पीठ आहे तर तांदळाची घावणे काढावेत. तर झटपट इथे असा कुंडीमध्ये पुदिना आलेला होता, तर मी त्याची छान हिरवीगार पानं आहेत बघा. तर पानं पानं काढून घेतली ना की तो छान फुटतो आणि इमर्जन्सीला बरं पडतो. तर इथे पुदिन्याची पानं काढून घेतली, थोडेसे शेंगदाणे भाजले आणि इथे मी फुटाणा डाळ होतेच, तर मग मी ती लगेच अर्धा कप फुटाणा डाळ, त्याच्यामध्ये शेंगदाणे, चार पाच लसणाच्या पाकळ्या, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि पुदिन्याची पानं, चवीनुसार मीठ, हे थोडंसं पाणी घालून मिक्सरला ग्राइंड करून घेतलं की छान चटणी होते. अजी अगदी झटपट होते. इमर्जन्सी मुलांची फरमाईश काही असली की मग असं करून देते. तर आता त्यावर छान असा तडका देणार आहे मी. तर हे बॅटर पूर्ण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्यानंतर इथे तेल गरम करून जिरी मोहरी टाकायची, बेडगी मिरची दोन टाकायची, छान कढीपत्त्याची पाच सहा पानं टाकायची, छान तडका बसला की ती फोडणी त्यावर ओतून घ्यायची. म्हणजे इमर्जन्सीला अगदी झटपट असं मी मुलांना पटकन नाश्ता करून देत असते आणि हेल्दी पण असतो आणि लाईटली असं खाल्लं की डायजेस्ट पण होतं आणि पोट पण हलकं राहतं. तर आता इथे तडका दिला, चटणी बनवून झाली. त्यानंतर आता इथे मी तांदळाचं पीठ घेऊन लगेच बॅटर तयार करून घेणार. याच्यामध्ये दोन तीन चमचे दही टाकलं, दही मिक्स करून टेस्ट पण खूप छान लागते. चटणी बनवून झाली, चार ते पाच चमचे इथे तांदळाचं पीठ घेतलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, थोडंसं पाणी टाकायचं, अगदी पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं. खूप छान घावणे, कोकणी घावणे कोकणामध्ये हे फेमस आहेत, याला आंबोळ्या देखील असं म्हणतात. तर ही साधी अशी आपली पटकन तव्यावर काढता येतात. तर आता इथे पॅन तापायला ठेवलं, पॅनवर असं थोडंसं तेल ग्रीस करून घ्यायचं आणि त्यानंतर पातळ जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते साईडने असं सोडून घ्यायचं, अगदी पातळ लेअर, आणि सेंटरला मध्ये नंतर टाकायचं. म्हणजे छान असं पातळ पटकन असं घावणं तयार होतं आणि अगदी जाळीदार घावणं तयार होतं. तर जाळी पण खूप छान पडते. इमर्जन्सीला मी असं तांदळाचं पीठ वगैरे ठेवलं की मुलांना पटकन असं हेल्दी नाश्ता बनवून देते आणि त्यांच्यासोबत आपला पण नाश्ता होतोच. तर आता इथे मी त्यांच्यासोबतच नाश्ता करणार आहे. तर असं मी वेगवेगळं घेत असते, म्हणजे वजन मेंटेन राहतं. सकाळचं असं मग नाश्त्यामध्ये ओट्स वगैरे किंवा कधी फ्रूट असेल तर, किंवा मग असं घावणे वगैरे असं करून देत असते, किंवा ओट्सचा चिला वगैरे असं हेल्दी मुलांचा पण होतो, स्प्राउट्स वगैरे असतातच.
मग बॉईल वगैरे किंवा फ्राय करून मुलांना वगैरे द्यायचं आणि मी पण त्यांच्यासोबत घेत असते. सरांना सकाळी टिफिन बनवून दिलेला आहे. तर आता इथे घावणं तयार झाले, मुलांना दिलेला आहे नाश्ता करायला. आणि त्यानंतर आता आज कामांची खूप लगबग आहे. तसेच आता बघा खूप छान अशी जाळी पडते, तर एका मागोमाग करून घेते. त्यांना गरम गरम असं काढून दिलेलं आहे मृणालला, मृदुलला, आणि त्यांच्यासोबत मी सुद्धा नाश्ता करून घेणार आहे. आणि काय होतं की आता असं म्हणजे मला मी अशी सगळी सवय लावून घेतलेली आहे, नाश्ता केला नाही केला तरी चालतं, म्हणजे लाईटली असं फ्रूट वगैरे किंवा मग असं स्प्राउट्स वगैरे असेल किंवा मग भाजीपोळीसुद्धा, मग एखादी भाजीपोळी त्यांच्यासोबत खायची आणि मग कामांना सुरुवात करायची. तर खूप छान असे घावणे होतात, तुम्ही पण करून बघा, अगदी झटपट होतात. पान तांदळाचं पीठ असेल ना की त्याच्यामध्ये मीठ आणि पाणी घालून पटकन असे तयार होतात. तर बघा खूप सुंदर जाळी पडलेली आहे. त्यानंतर त्याच पॅनवर लगेच मग इथे मुलांना टिफिनसाठी चपाती बनवून घेतलेली आहे. तर माझं कसं मी घरात असल्यामुळे मग भूक लागेल तसं खाते, असं लाईटली हे हेल्दी असं काही नाही आहे की प्रॉपर जेवणच. मग समजा सकाळी भाजी पोळी खाल्ली तर दुपारी मग असं सॅलड वगैरे दुसरं काही असं ग्रीन टी वगैरे दुपारच्या वेळामध्ये घेत असते, म्हणजे डायजेस्ट पण होतं आणि लिक्विड घेतल्याने कसं पोट भरलेलं पण राहतं. तर आता इथे छान अशा चपात्या करून घेतल्या त्यांना टिफिनसाठी. आणि इथे काल मी तांदळाच्या बघा पापड्या केलेल्या आहे, नवीनच पद्धतीने केलेल्या आहेत. तर खूप इझी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. अगदी खिचीच्या पापड्यांसारख्या लागतात. तर त्या मी आता उन्हाला इथे घालून घेतलेल्या आहे. दुपारचं ऊन खूप छान येतं इथे गॅलरीमध्ये. मग आता ह्या पापड्या ज्या काल केलेल्या होत्या त्या आता उन्हाला व्यवस्थित अशा पसरवून घेतलेल्या आहे. म्हणजे कडक अशा दोन तीन वाळवून म्हणजे दोन तीन ऊनं दिली ना आणि खूप छान झाल्या. दोन ग्लास रेशनीच्या तांदळामध्ये बघा एकशे एक पापड्या केलेल्या आहेत मी. तर आता पापड्या वगैरे उन्हाला ठेवल्या, काही कडधान्य वगैरे होती ती पण उन्हाला ठेवली आणि नंतर पापड्या वगैरे भरण्यासाठी डबे वगैरे बघावेत. तर मग आता विचार मनात आला की डबे सगळे क्लीन करून घ्यावेत. तर मग आता सगळे मी डब्यांमधलं सामान काढून घेते. आणि किचन क्लिनिंगचं म्हटलं ना की मी तुम्हाला सांगितलं स्टेप बाय स्टेप मी करत असते, अगदी पसारा न करता. वरून किचन सगळं स्वच्छ पहिलं धुवून घेते, त्यानंतर मग म्हणजे पहिल्या दिवशी सगळं किचन वगैरे कॅबिनेट वगैरे सगळं पुसून घेते, परत विंडोच्या ग्लास वगैरे ग्रिल वगैरे सगळं क्लीन करून घेते. आणि मग दुसऱ्या दिवशी काय करते की हे सगळे असे डबे किंवा रॅकमधले भांडी वगैरे, आणि माझ्याकडे मोजकीच भांडी आहे त्यामुळे जास्त असं मला लोड येत नाही आणि मी स्टेप बाय स्टेप करते, जास्त म्हणजे थकवा पण येत नाही कारण सगळं एकटीला बघायचं असतं, मग थकायला पण होतं. मुलांचा टिफिन, पुन्हा नवऱ्याचा टिफिन वगैरे, पुन्हा घरातलं क्लिनिंग आणि आता मुलांची एक्झाम पण चालू आहे. मग दुपारच्या वेळामध्ये कसं शूट वगैरे केलेलं व्हिडिओ पण एडिटिंग करायचा असतो, त्यामुळं मग मी असं एक दिवस वरतून सगळं क्लीन स्वच्छ धुवून घेते टाईल्स वगैरे, आणि दुसऱ्या दिवशी मग रॅकमधले सगळे भांडे पेपर वगैरे म्हणजे कागद वगैरे मी खाली रॅकमध्ये अंथरलेला आहे, मी तुम्हाला दाखवले. आणि मग फारसं असं खराब होत नाही.
ट्रॉलीज वगैरे, मग ते व्यवस्थित वरच्यावर पुसून घेते. तर विचार आला की आता दु साबुदाण्याच्या पण पापड्या कराव्यात. तर कामं करता करताच एक ग्लास साबुदाणे भिजायला घातलेले आहेत पाणी घालून आणि त्यावर झाकण ठेवायचं. नंतर रात्री झोपण्या अगोदर त्याच्यामध्ये पुन्हा दोन ग्लास पाणी गरम करून टाकायचं आहे. तर मी करण्या वेळेला तुम्हाला दाखवेलच रेसिपी. तर आता इथे मी साबुदाणे भिजायला घातले आणि त्यानंतर लगेच सगळे डबे इथे किचन ओट्यावर काढून घेतले मोकळे करून, सामान सगळं खाली केलं आणि आता स्टेप बाय स्टेप सगळे डबे घासून घेते. तर माझ्याकडे अशी मोजकीच भांडी असल्यामुळे कसं होतं की रोजची रेग्युलरची ताटं वगैरे सगळे क्लीन होतात आणि डबे वगैरे असे मी अधूनमधून मंथली किंवा एक दोन महिन्यातून असे मी क्लीन करत असते किचन क्लिनिंगच्या वेळेला. त्यामुळे फार असा लोड येत नाही आणि पटपट असे म्हणजे आधीमधीसुद्धा काही असे चिकट वगैरे हात लागलेले बरण्या वगैरे डबे असले की लगेच क्लीन करून ठेवते, म्हणजे मग जास्त आपल्याला काम पडत नाही आणि सणसुदी आली तरी मग लोड पण येत नाही. आणि मग डबे वगैरे घासून झाले की उन्हाला आता छान ऊन पडतं आहे, मग उन्हाला असे ठेवले की कडकडीत छान तापले की मग पुन्हा त्याच्यामध्ये सगळं सामान वगैरे भरून ठेवणार. तर असे हे सगळे क्लीन केलेले आहेत आणि डबे पण असे मोजकेच, भांडी पण रेग्युलरचे असल्यामुळे मग ते सगळे क्लीन होतात. आणि ट्रॉली वगैरे मग पेपर वगैरे अंथरलेले आहेत, कागद वगैरे, त्यामुळे ते पण फारसे खराब होत नाही. आणि मंथली असं किचन क्लिनिंग वगैरे वरच्यावर असतंच माझं, तुम्ही तर माझ्या ब्लॉगमध्ये पाहिलेलंच आहे, त्यामुळे फार असं मग जास्त काम पण पडत नाही. तर असं आहे आणि वेळच्या वेळेवर असं स्वच्छ करावं आपण. तर आता हे सगळं क्लीन करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ट्रॉल्या वगैरे पण मग पुसून घेतले.
तर आता सगळी
कामं आवरता आवरता इथे मला साडेपाच वाजले. सरांसाठी आणि माझ्यासाठी इथे मी छान असा आल्याचा चहा ठेवला. आम्ही दोघांनी चहा घेतला, मुलांना दूध दिलं. त्यानंतर पुन्हा कामांना सुरुवात केली. फ्रेंडचा फोन आला की आपण बाहेर जाऊया Women's Day celebration साठी. तर म्हटलं ठीक आहे. मग घाईघाई पटपट सगळं आवरायला घेतलं. बाथरूम वगैरे इथे सगळे क्लीन वगैरे केले आणि डबे वगैरे तसेच पसारा वगैरे ठेवला. तर कधी कधी फ्रेंड्सला पण वेळ द्यावा लागतो आणि बाहेर गेल्या तर छान वाटतं, फ्रेश होतं. तर इथे आवरलं, ड्रेस इस्त्री केला आणि त्यानंतर मग केस वगैरे सगळं सेट केला, आवरलं स्वतःचं. तर सर बोलले मुलांसाठी आणि माझ्यासाठी पण मी बाहेरूनच पार्सल आणतो, नको काही बनवत बसू, कारण दिवसभर मी एवढी थकली आहे की पूर्ण किचन वगैरे क्लीन केलं आणि तसंच पसारा वगैरे ठेवला, आवरलं आणि आता इथे फ्रेंड्सबरोबर आम्ही आलेलो आहोत बाहेर. तर आणि कॅब बुक केली, मग आम्ही पाच जणी इथे आलेलो आहोत. तसेच छान छान अशा रील्स वगैरे बनवले, फोटोशूट केले, पाहायला विसरू नका.
हाय, आता आम्ही माऊली हॉटेलला आलेलो आहोत. तर ह्या माझ्या फ्रेंड्स वर्षा, अर्चना, पूजा, सोनल. चलो चला.
वेटिंगला आहे काय?
काय आलं?
तुला घ्यायचा का फोटो?
एसी पण नव्हता त्या गाडीत अगं लावला. हाय वर्षा, आता आम्ही चाललो बाहेर.
तर खूप गर्दी होती आज वुमन्स डेमुळे आणि आम्ही बाहेर जरा वेळ वेटिंगला आलेलो आहोत. त्यामुळे मग विचार केला की छान छान रील्स फोटोशूट करावे. तर आम्ही खूप साऱ्या रील्स बनवल्या, फोटोशूट केलेले आहेत आणि खूप एन्जॉय केला आहे बघा. तर हाच दिवस असतो तेवढं एकत्र येण्याचा आणि काहीतरी निमित्तच असतं. तर छान फ्रेश वाटतं फ्रेंड्ससोबत आलं तर आणि फ्रेंड्स पण तशा खूप एन्जॉय करणाऱ्या आहेत आणि मस्त अशा रील्स बनवल्या, वेगवेगळ्या स्टेप अशा. तर इथे मी पण माझ्या स्वतःच्या अशा रील्स व्हिडिओ वगैरे बनवून घेतलेले. तर छान वाटलं, फ्रेश वाटलं, खूप मज्जा केली आणि फोटो एवढे सुंदर आले तर तुम्ही बघा. आणि त्यानंतर आता आम्ही केक वगैरे आणलेला आहे, तर केक आतमध्ये दिला आहे आणि मग नंतर कट वगैरे करूया. तर आता इथे बघा हॅपी वुमन्स डेचा केक आणलेला आहे आणि मस्त असे सगळ्यांनी क्राऊन वगैरे घालून असं फोटोशूट केलेले आहेत. तर आता इथे सर्वात प्रथम स्टार्टर मागवला आम्ही, मसाला पापड, पनीर क्रिस्पी आणि इथे लेमन थंड लेमन ज्यूस मागवलेला आहे. तर स्टार्टर वगैरे घेतलं आणि ऑर्डर केलेली आहे जेवणाची. तर याच्यामध्येच खूप पोट भरलेलं आहे. केक वगैरे कट केला, केक खाल्ला, तर खूप छान एन्जॉय केला. आणि तर केक आणि स्टार्टरनेच एवढं पोट भरलं तर जेवण पण खूप असं लाईटली घ्यावंसं वाटतंय. आता ऑर्डर केलेली जेवण वगैरे केलं आणि रोजचं जेवण कमी घ्यायची सवय, त्यामुळे जास्त असं हेवी जात नाही. आता घरी आलो, ओला वगैरे बुक केली, तर रात्रीचे इथे कंप्लीट बारा वाजलेले आम्हाला, कारण गर्दी पण खूप होती आणि लेट गेलो होतो, तर असा असं होतं. आणि आता आल्यानंतर मग इथे सगळा पसारा मी तसाच ठेवून गेली होती किचनचा. तर आता इथे मी आल्यानंतर मग फॅट कटर ड्रिंक करायला ठेवलेला आहे. तर तुम्हाला माहीतच आहे, ओवा जिरं बडीसोपचं हे मी पाणी घेत असते, म्हणजे काही खाल्लं किंवा खाण्यात आलं तर ते डायजेस्ट होतं आणि वेट पण मेंटेन राहतं. तर सरांनी त्यांनी पण बाहेरून पार्सल आणलं होतं मुलांसाठी, त्यांनी पण खाल्लं.
त्यांनी पण घरी एन्जॉय केला मस्त. आणि मी येताना आम्ही सगळ्यांनी फॅमिलीसाठी आईस्क्रीम आणलेलीच होती. मग आईस्क्रीम वगैरे मुलांनी खाल्ली. तर मग आता इथे हे पाणी उकळायला ठेवलं, अर्धं झालं की मग आम्ही कोमट करून सगळेच घेत असतो. तर मुलांना पण मी ती सवय लावलेली आहे. आणि कसं होतं की वजन मेंटेन राहतं जरी आपण असं आधीमध्ये काही खाल्लं तर. असा आजचा माझा ब्लॉग होता वुमन्स डेचा. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं तुम्हाला नवीन नवीन असे व्हिडिओंचे नोटिफिकेशन येत राहतील. तर thank you, good night सगळ्यांना.